EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन 2020-21 ते सन 2023-24 या कालावधीकरता जे लेखापरीक्षण होणार आहे, या लेखापरीक्षणासाठी ऑनलाईन web फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण आणि विस्तृत माहिती आजच्या या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा 4 वर्षाचा ऑडिट फॉर्म भरत असताना सर्वप्रथम आपल्याला जो 11 पेजेसची जी प्रिंट मिळाली आहे त्या प्रिंटमध्ये दिलेल्या कोडनुसार जे काही अनुदान आपण खर्ची घातलेलं आहे तो कच्चा फॉर्म आपण पहिल्यांदा भरून घ्या. तो भरून घेतल्यानंतर आपल्याला ऑनलाईनचं काम करायचं आहे. भरून घेतलेला फॉर्म तो तुम्ही व्यवस्थित त्याची PDF करून ठेवा, कारण या फॉर्मच्या शेवटी सगळ्यात शेवटी आपल्याला तो फॉर्मसुद्धा अपलोड करायचा आहे. मागे जसं 4 वर्षाचं ऑडिट झालं तशाच प्रकारचं ऑडिट यावर्षी यापुढील 4 वर्षाचं देखील होणार आहे. याकरिता आपल्याला गुगल क्रोममध्ये जाऊन तिथे आपल्याला block.mahamdm2 असं सर्च केल्यानंतर अशा प्रकारची विंडो तिथे ओपन होईल. हे ब्लॉक लेवलला काम असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला जो युजर ID दिलेला आहे आणि जो पासवर्ड दिलेला तो पासवर्ड युजर ID आणि पासवर्ड टाका आणि लॉग इन बटन प्रेस करा. लॉग इन बटन प्रेस केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इथे UDISE number टाकावं लागेल. इथे मी UDISE number टाकतो आणि सर्च करतो. ठीक आहे. तर गेल्या वर्षीचा फॉर्म बऱ्याचशा शाळांमधून शिक्षक बदली होऊन आलेले आहेत. गेल्या वर्षीचा फॉर्म पाहण्याची सुविधा देखील इथे ओल्ड web फॉर्म इथे आहे. जे शिक्षक बदली होऊन आलेले आहेत त्यांनी इथून आपलं स्वतःचं नाव, ज्यांच्याकडे चार्ज असेल तर त्यांनी इथे स्वतःचं नाव अपडेट करा, मोबाईल नंबर अपडेट करा आणि ही माहिती प्रोसेस करा. ही माहिती प्रोसेस केल्यानंतर <clears throat> जर गेल्या 4 वर्षामध्ये शाळेचा व्यवहार ज्या बँकेत होत होता ती बँक जर बदललेली नसेल तर इथे तुम्हाला काही एक चेंज करण्याची गरज नाही आहे. जर ती बँक बदलून इतर नव्या बँकेमध्ये जर व्यवहार होत असतील तर मात्र तुम्हाला इथे ते ॲड करायला पाहिजे. ठीक आहे. तर गेल्या 4 वर्षामध्ये याच बँकेमध्ये शालेय पोषण आहार व्यवहाराचे जी काही रक्कम येत होती तिचे सगळे व्यवहार याच खात्यामध्ये झाल्यामुळे या खाते क्रमांकामध्ये या बँकेच्या नावांमध्ये मी कुठेही बदल करणार नाही. आता इकडे ज्या तुम्हाला टॅब दिसते Opening balance, cash bank transaction, details of students, details of stocks, grant surrender आणि Final सबमिशन. या आपल्याला स्टेप बाय स्टेप आपल्याला या सहाही स्टेप पूर्ण करायच्या आहेत. ठीक आहे. तर सर्वप्रथम मी काय करतो, इथे ओपनिंग बॅलन्स या टॅबवरती टच करतोय. <clears throat> ही जी क्लोजिंग आहे ही गेल्या 31 मार्च 2020ची जी क्लोजिंग आहे तीच 1 एप्रिल 2020ची ओपनिंग असेल. ही बाय डिफॉल्ट येईल. ओके, याच्यामध्ये काही बदल करण्याची गरज नाही आहे. इथे 4578 रुपये ही 1 एप्रिल 2020ची ओपनिंग आहे. मी ती सेव्ह अँड प्रोसीड करतोय. <clears throat> आता यानंतरचा कॉलम लक्षात घ्या. इकडे जी काही जमा आहे, पहिल्यांदा जमा खर्च तुम्ही लिहित चला. जमा खर्च झाल्यानंतर जो काही आपण खर्च केलेला आहे तो फक्त इथे कोड बदलायचा आहे. जमेसाठी जो कोड आरने स्टार्टअप होतो लक्षात ठेवा, आणि जो आपण खर्च घालतो तो ईने स्टार्टअप आहे. ज्या हेडखाली जे अनुदान जमा आहे ते योग्य हेड सिलेक्ट करून ते अनुदान तुम्ही तिथे ॲड करा. ओके, तर हे अनुदान ॲड केल्यानंतर आता मी ऑलरेडी या वर्षातील म्हणजे या चालू वर्षातील 2000 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2020 या चालू वर्षातील मी सर्व ट्रान्झॅक्शन या ठिकाणी नोंदवलेली आहेत, कारण व्हिडिओ मोठा व्हायला नको. येणाऱ्या अडचणी फक्त काय आहेत ते या व्हिडिओमधून मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर आपण व्ह्यू ट्रान्झॅक्शन केलं तर इथे आपल्याला समजतं की जे आर हेडखाली मी पैसे घातलेले आहेत ते जमा आहेत आणि ई हेडखाली जे पैसे घातलेले आहेत ते डेबिट झालेले आहेत. ठीक आहे, तर ही आपली ओपनिंग होती 4005. इथे व्ह्यू ट्रान्झॅक्शन केलं तर ते जे 6201 रुपये होते ते इथे ओपनिंग आलेले आहेत. ओके, इथे ओपनिंग आलेले आहेत. तर या वर्षामध्ये फक्त दोनच ट्रान्झॅक्शन आहेत. ठीक आहे, तर ही दोन ट्रान्झॅक्शन मी सेव्ह केलेली आहेत. एक क्रेडिट झालेले 3000 आणि डेबिट केलेले 9000. जे हेडखाली मी खर्च घातलेला आहे तो सुद्धा हेड इथे लिहिलेला आहे. यानंतर मी काय करतोय, इथून देखील सेव्ह अँड प्रोसीड करतोय. असं तुम्हाला काय करायचं आहे, हे चारही वर्षाचं ट्रान्झॅक्शन भरायचं आहे. तर हे भरत असताना या ठिकाणी काही वेळा ज्यावेळी रक्कम कशी असते बघा, की काही रक्कम 3479.84 रुपये. ओके, तर अशी रक्कम जर आपल्याला जमा झाली असेल तर ती रक्कम कशी भरायची, इथे बघा 3400, 79.84. म्हणजे तुम्ही दशांश चिन्हामध्ये जर तुम्ही इथे रक्कम टाकायला लागला तर इथे हे सॉफ्टवेअर रक्कम ते ॲक्सेप्ट करत नाही. फॉर एक्झाम्पल आता मी इथे 1418.50, तर मला हे सॉफ्टवेअर इथे अपडेट करत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जी काही रक्कम आहे ती राऊंड फिगरमध्ये लिहायची आहे. हे सेव्ह अँड प्रोसीड करा. म्हणजे ही जी क्लोजिंग आहे 31 मार्च 2024ची ही क्लोजिंग आणि तुमच्या पासबुकवरची क्लोजिंग ही आकडेवारी जुळली पाहिजे. बघा, ही जी क्लोजिंग आहे 5975 रुपये आणि तुमचे 31 मार्च 2024 रोजी देखील खात्यावर सुद्धा 5975 रुपये असले पाहिजे. ठीक आहे. तर हे केल्यानंतर इथून पुढं तुम्हाला हे सेव्ह अँड प्रोसीड करा. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण या वर्षामध्ये डिटेल्स ऑफ स्टुडंट्स, विद्यार्थ्यांचं विवरण भरणार आहोत. ठीक आहे. तर मी पहिलं वर्ष सिलेक्ट करतोय. या ठिकाणी सुद्धा या योजनेस पात्र विद्यार्थी संख्या मी लिहिलेली आहे. 6 ते 8ची सुद्धा तुम्ही विद्यार्थी संख्या इथे लिहा. आरोग्य तपासणी केलेली विद्यार्थी संख्या, कोविड पेंडुलममध्ये इथे मी 0 लिहिलेलं आहे आणि आहार शिजवून दिलेली दिवसांची संख्या आणि एकूण ताटांची संख्या. आता ही संख्या आणि पट याचं कॅल्क्युलेशन ही यांचा गुणाकार इथे आला पाहिजे असं नाही आहे, कारण या ठिकाणी मी 100% दाखवल्यामुळे हे जुळू शकतं, पण बऱ्याच वेळा हे आकडेवारी जुळलीच पाहिजे असं काही नाही, लक्षात ठेवा. हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. <clears throat> यानंतर मी 2021-22 हे सुद्धा या ठिकाणी माहिती जशी मागच्या वर्षी भरलेली आहे तशीच भरलेली आहे. हे सेव्ह अँड प्रोसीड करा. यानंतर 2022 आणि 23ची माहितीसुद्धा मी भरलेली आहे. हे सेव्ह अँड प्रोसीड करा. बऱ्याच वेळा काय होतं की ज्या येणाऱ्या त्रुटी फक्त मी सांगतो. आता इथे समजा आता माझा 2000 गेल्या वर्षीचा जानेवारी फेब्रुवारीमधील पट समजा इथे 15 राहिला असेल आणि तो पट मी इथे लिहिला तर हे आणि हे कॅल्क्युलेशन जुळणार नाही आहे. म्हणून हा जो तुमचा इथे काय आपण 1 एप्रिल 2023पासून 23ला जो पट होता, लक्षात घ्या, 1 एप्रिल 2023ची माहिती आपण भरतोय, तो जो पट इथे होता तोच पट आपल्याला इथे लिहायचा आहे. इथे जर तुम्ही आता चालूचा 15 पट लिहिला तर हे 15 आणि हे 230 हे मॅचिंग इथे होणारच नाही आहे. मग हे ते सॉफ्टवेअर ॲक्सेप्ट करणार नाही आहे. ठीक आहे. तर ही एक महत्त्वाची त्रुटी लक्षात घ्या की आपल्याला नेमकं आकडेवारी भरताना कुठली भरायची आहे. ठीक आहे. तर हे भरल्यानंतर आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. ठीक आहे. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर आता आपण याच्या पुढचा मुद्दा की तांदूळ साठा विवरणसुद्धा आपण इथे भरायचं आहे. याकरिता आपल्याला काय करायचं आहे की वर्ष 2020-21 ओपन करा आणि हे ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला <clears throat> तुमच्याकडे स्वयंपाकी संख्या ती लिहा, साठा नोंदवही एस सिलेक्ट करा, विवरण एस सिलेक्ट करा. सुरुवातीचा तांदूळ झिरोच असणार आहे, कारण कोविड असल्यामुळे इथे काय आपण शाळेमध्ये धान्यसाठा काही ठेवलेलाच नाही आहे. ठीक आहे, तर जो प्राप्त झाला वर्षभरातला आणि खर्ची घातलेला तो तांदूळ. ओके, हे केल्यानंतर इथे एस करा, एस केल्यानंतर 7 प्रोसीड करा. सलग दुसऱ्या वर्षाचं पण तसंच आहे, 7 प्रोसीड करा. तिसऱ्या वर्षाला सुद्धा मी जो प्राप्त झालेला तांदूळ आणि खर्ची घातलेला तांदूळ आणि माझा 5 किलो तांदूळ शिल्लक आहे, तो शिलकीतला तांदूळ मी इथे बाय डिफॉल्ट येतो, तिथे काय तुम्हाला लिहायची गरज नाही आहे. आणि हाच तांदूळ पुढे सुद्धा पुढच्या पेजला आपोआप घेतला जातो मागील शिल्लक म्हणून. हा बघा इथं मागील शिल्लक. आता 2023-24मध्ये आपल्याला तांदूळ प्राप्त झाला आहे 347 किलो 700 ग्रॅम आणि <clears throat> आपल्याला वर्षभरामध्ये जो आपण लोकसहभागातून किंवा इतर उसनवारी म्हणून घेतलेला तांदूळ आहे तो इथे मी नमूद केलेला आहे आणि वापरलेला एवढा तांदूळ. तर <clears throat> वापरलेला तांदूळ या तांदळामधून वजा केल्यानंतर 31,300 ही तुमची अखेरची शिल्लक असेल, लक्षात ठेवा. ही वहीची तुमच्या साठा वहीवरती ही शिल्लक, ओके, साठा वहीवरची ही शिल्लक बरोबर जुळली पाहिजे आणि जुळते ती. ओके, हे केल्यानंतर काय करा, पुढे 7 प्रोसीड करा. हे भरल्यानंतर आता इथं हा जो मुद्दा आहे हा मुद्दा लक्षात घ्या. इथे काय आहे, शासन खाती भरणा केलेल्या रक्कमा, जे तुम्ही शासन खाती ज्या रकमा भरणा केल्या, व्याज भरणा केला असेल पोषण आहारासंदर्भातील फक्त, ओके, तर त्याची माहिती इथे भरायची आहे. आता इथे <clears throat> एका वर्षाचा फक्त मी ओपन करून दाखवतो. इथे डेट आहे, पर्टिक्युलर डिटेल्स तुम्हाला हे कुठल्या हेडची तुम्ही रक्कम प्राप्त व्याज असेल ते तुम्ही भरणा केला असेल तर ते इथे सिलेक्ट करा, इथे रक्कम टाका आणि चलन नंबर, जे रक्कम भरताना जो चलन नंबर आहे तो चलन नंबर इथे मेन्शन करा. चलन नंबर नसेल तर जे काही तुम्ही चेकने व्यवहार केला असेल त्या चेकचा नंबर देखील इथे टाकला तरी चालतो. ठीक आहे, माझ्याकडे कुठलीही शासन खाती भरणा केलेली रक्कम नसल्यामुळे मी काय करतो, हे 7 प्रोसीड करतोय. ठीक आहे, तसंच दुसऱ्या वर्षात 7 प्रोसीड, तिसऱ्या वर्षात 7 प्रोसीड. ओके, त्यात शेवटचा मुद्दा आहे जो Final सबमिशन. लक्षात घ्या, जी PDF आपण बनवलेली आहे ती PDF तिची साईज ही 10 MBपेक्षा जास्त असू नये, हे प्राधान्याने लक्षात ठेवा. ती स्कॅन केलेली PDF असावी. ओके, आणि ही फाईल आपल्याला काय करायची आहे, जे आपण जो कच्चा फॉर्म भरलेला होता तो इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. यासाठी इथे या PDFच्या पुढे चूज फाईल इथे दिसतं, या टॅबवरती टच करा आणि <clears throat> जिथे तुम्ही फाईल ती ठेवलेली आहे, ओके, जिथे आता मी हे डेस्कटॉपला सेव्ह केलेली आहे, डेस्कटॉप मी सिलेक्ट करतो. ओके, तर हे बघा ही फाईल इथे माझ्याकडे आहे. आता ही फाईल मी इथून सिलेक्ट करतोय, ही फाईल ओपन करतोय. ठीक आहे, ही फाईल इथे सिलेक्ट झालेली आहे आणि इथे तुम्हाला शेवटी अपलोड अँड फिनिश. आता एक लक्षात ठेवा, <clears throat> महत्त्वाची सूचना की हा web फॉर्म तुम्ही भरल्यानंतर, web फॉर्म सादर केल्यानंतर परत लॉग इन करता येणार नाही. जर तुमच्यात करेक्शन असेल तर पुन्हा तुम्हाला ते देतील, पण आता एकदा तुम्ही Final माहिती सबमिट केली तर पुन्हा तुम्हाला री-लॉग इनला संधी मिळणार नाही. त्यामुळे हा web फॉर्म भरताना काळजी घ्या आणि काळजीपूर्वक व्यवस्थित माहिती भरा. येणारे जे काही तुम्हाला ड्रॉबॅक्स आहेत ते मी इथे या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे कॅशबुकवरची जी रक्कम असेल, जर ती समजा 4410 रुपये असेल किंवा 4410.21 रुपये असेल तर ते वरचे तिथे या सॉफ्टवेअरला घेत नाहीत, फक्त तुम्ही डॉट रक्कम टाका 4410. ओके, आणि जर ते 5च्या पुढे असेल तर त्याच्या पुढची रक्कम टाका. आलं लक्षात? यामधल्या तुम्हाला येणाऱ्या अडचणी आहेत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्या अडचणी येतील तर त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याच्यावरती आपल्याला सोल्युशन देता येईल. ठीक आहे, आता हा Final मी फॉर्म सबमिट करतोय, कारण माझी भरलेली ऑनलाईन माहिती आणि हा web फॉर्म देखील व्यवस्थित असल्यामुळे ही माहिती मी अपलोड अँड फिनिश करतोय. ठीक आहे, तर इथे please wait, file is uploading, file upload होते. एकदा फाईल अपलोड झाली की आपलं हे काम पूर्ण झालेलं आहे असं आपण समजू शकतो. Okay, you have successfully submitted data. Okay, आता आपल्या शाळेची माहिती आपण सबमिट केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.